नमस्कार, मी व्यंकटेश नरसिंगे. तुम्ही पाहत आहात Maharashtra Jivan News. आज 21 जून म्हणजे जागतिक योगा दिवस, yoga day ज्याला आपण म्हणतो. जगभरामध्ये हा दिवस साजरा करण्यात येत आहे आणि वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीच्या माध्यमातून याची जनजागृती करण्याचं काम सध्या जोरदार सुरू आहे. आज आपण आहोत लातूर शहरामध्ये आणि लातूर शहरामध्ये सुद्धा विविध माध्यमांद्वारे, विविध ॲक्टिव्हिटीजमधून yoga day इथं सेलिब्रेट केला जात आहे. मी या ठिकाणी आज चर्चा करण्यासाठी आणि या ठिकाणी बोलण्यासाठी आलेलो आहे विश्वजित भैया गायकवाड यांच्यासोबत आणि त्याचबरोबर अमरजी कांबळेजी योगा डेच्या विविध ॲक्टिव्हिटी करत असतात, योगा टीचरसुद्धा आहेत. सर, कशा पद्धतीनं आज तुम्ही योगा डेच्या शुभेच्छा द्याल?
आज 21 जून आंतरराष्ट्रीय योग दिवस. यानिमित्त सर्वांना मनपूर्वक योग दिनाच्या शुभेच्छा. शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी योग अत्यंत महत्त्वाचा आहे. फक्त योग दिवस साजरा करून चालणार नाही, तर दररोज प्रत्येकाने आपल्या शरीरासाठी एक तास योगा करणं गरजेचं आहे. शरीर आणि मन निरोगी राहिलं तर आपलं आयुष्य वाढेल. योग शब्दाचा अर्थ आहे जोडणे.
ओके.
आपल्याला शरीर आणि मनाला जोडायचं आहे. त्यासाठी हा 21 जूनचा जो yoga day आहे, याची यावर्षीची थीम आहे योगा फॉर वुमेन एम्पॉवरमेंट.
ओके.
म्हणजे महिलांसाठी योगा किती आवश्यक आहे हे आपल्याला पटवून द्यायचे. जसं की आपण शाळा, कॉलेज, महाविद्यालयामध्ये आज yoga day साजरा केले, तेथील विद्यार्थ्यांना योगाचं महत्त्व पटवून दिलं आणि येणाऱ्या काळामध्ये योगाच्या माध्यमातून आंतरराष्ट्रीय स्तरावर खूप अपॉर्च्युनिटीज आहे. ते महत्त्व आपण युवकांना पटवून योग क्षेत्रामध्येही योग शिक्षकाच्या माध्यमातून त्यांना करिअर करता येते, ह्या महत्त्वाच्या गोष्टी आपण आज त्यांना पटवून दिलेल्या आहेत.
ओके, म्हणजे आज विविध ॲक्टिव्हिटीच्या माध्यमातून yoga day या ठिकाणी साजरा होत आहे. आपण इथं विश्वजितजी गायकवाड सरांसोबत इथं चर्चा करणार आहोत. सर, सगळ्यात पहिल्यांदा कशा पद्धतीनं शुभेच्छा द्याल योगा दिनानिमित्त?
आज 21 जून योगा दिवस आहे, आंतरराष्ट्रीय योगा दिवस आहे. तर तुम्हा सर्वांना योगा दिनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा मी इथे देऊ इच्छितो. आणि योग हे ॲक्च्युली एक आपल्या देशाचं देण आहे पूर्ण जगाला. आज तुम्ही अमेरिकेत जाल, तुम्ही वेस्टर्न कुठल्याही युरोपियन कंट्रीजमध्ये बघितलं तर तिथले लोक योगाला फार सिरियसली घेतात. पण आपल्या देशाचं दुर्दैव आहे की आपल्या देशाचं हे कल्चर असूनसुद्धा आपण योगा अजून सिरियसली एवढं घेत नाही. तर मला असं वाटतं की जसं अमरने सांगितलं आत्ता की योगाने आपलं शरीर आणि मन ह्या दोघांचं आपण चांगलं एक्सरसाइज, वर्कआउट करून चांगल्या शेपमध्ये येऊ शकतो.
बरोबर. बरोबर. म्हणजे फॉरेन कंट्रीजमध्ये या ठिकाणी योगाला जास्त महत्त्व दिलं जात आहे, परंतु आपल्या स्वतःचा आपल्या आपल्या संस्कृतीतला योगा असला तरी आपण याकडे विशेष सिरियसली लक्ष देत नाहीत, जेणेकरून सगळ्या लोकांनी आता या निमित्त या योगाकडे लक्ष दिलं पाहिजे. मागच्या अनेक दिवसांपासून इंजिनियर Vishwajeet अनिल कुमार गायकवाड foundation यांच्या वतीनं विशेष काही social work केले जात आहे. आत्ता सध्या जी ॲक्टिव्हिटी चालू आहे त्यामध्ये विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप जिल्ह्याभरामध्ये होत आहे. म्हणजे जे विशेषतः गरीब वर्गातून विद्यार्थी येतात, ज्यांचे जिल्हा परिषद शाळेमध्ये वगैरे शिकतात, अशा सर्वच विद्यार्थ्यांना मदत करण्यासाठी हे foundation नेहमीच तत्पर असतं. त्याचाच एक भाग सध्या या ठिकाणी जिल्हाभरामध्ये सुरू आहे. आपण सरांसोबत इथं चर्चा करूयात आणि त्यांच्याकडून जाणून घेऊ की कशा पद्धतीने ही ॲक्टिव्हिटी चालू आहे. सर, काय सांगाल एकंदरीत तुम्ही शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करत आहात मोठ्या प्रमाणामध्ये, काय नेमका या मागचा उद्देश आहे आणि कशा पद्धतीचा प्रतिसाद आहे?
ॲक्च्युली माझा आजोबांचा आदर्श घेऊन, म्हणजे त्यांनी आम्हाला जे शिकवण दिली की आयुष्यात आपण समाजकार्य केलं पाहिजे, तर त्यांचा आदर्श पुढे घेऊन आम्ही आज इंजिनियर Vishwajeet अनिल कुमार गायकवाड foundation ह्याची स्थापना केली आहे. प्रामुख्याने आम्ही आरोग्य, रोजगार आणि शिक्षण ह्याच्यावरती फोकस देणार आहोत समाजकार्य करण्यामध्ये.
ओके.
तर आता सुरुवात आम्ही केली आहे की आता शाळा सुरू झाल्या आहेत, तुम्हाला माहिती आहे. तर जे गरजू विद्यार्थी आहेत, म्हणजे ज्यांना शिकायची इच्छा आहे पण त्यांच्याकडे योग्य ते साहित्य ते येऊ शकत नाही परिस्थिती असल्यामुळे त्यांची, त्याच्यामुळे आम्ही आमच्या foundation मार्फत इकडे एक स्कूल किट प्रोव्हाइड केलं आहे. त्या स्कूल किटमध्ये एक चांगल्या क्वालिटीची स्कूल बॅग आहे, त्याच्यामध्ये 6 वह्या आहेत, 2 पेन, 2 पेन्सिल, एक टोपी आणि एक टी शर्ट, असं एक आम्ही पूर्ण स्कूल किट तयार केलेलं आहे.
ओके. ओके. Okay.
आणि त्याचं आम्ही आता प्रत्येक शाळेमध्ये जाऊन गरजू लोकांना, गरजू विद्यार्थ्यांना पर्टिक्युलरली आम्ही ते वाटप करणं चालू आहे सध्या.
ओके. तर या ठिकाणी एक शालेय साहित्याचं किट आहे आणि ते गरजू लोकांना वाटप करण्याचं काम इथं चालू आहे असं त्यांनी सांगितलंय. खरं म्हणजे ही ॲक्टिव्हिटी अतिशय महत्त्वाची आहे. जिल्ह्याभरामध्ये आपण पाहतोय की जिल्हा परिषद शाळामध्ये विद्यार्थ्यांची संख्या कमी होत आहे. त्याच्यामागे बरेचसे कारण आहेत. वाढती गरिबी, लोकांना हे परवडत नाही बऱ्याचदा शिक्षण वगैरे. परंतु अशा कंडिशनमध्ये या foundation च्या तर्फे हे शालेय किट विद्यार्थ्यांना अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. त्यांना एक प्रकारे ऊर्जा देण्याचं काम हे करणार आहे. तुम्ही पाहताय महाराष्ट्र जीवन न्यूजचं हे विशेष अपडेट. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट पृथ्वीराज यांच्यासोबत मी व्यंकटेश नरसिंगे, महाराष्ट्र जीवन न्यूजसाठी लातूर.